पोगी नाही आम्हाला आता आम्ही मोठं फॉग घेतले वाटते पोगीसाठी.
आता आम्ही आलेलो आहे रांजणगाव गणपती. ए माऊ बाय, माऊ बाय.
ज्यूस.
हा?
आम्ही आहोत अजूनही पुण्यात आणि आता आलोय आम्ही फिनिक्स मॉलला. सो let's go. आणि आजही पुन्हा असा विचार केलाय आप्पाला लुटायचंय.
कारण पुण्यामध्ये मराठी तर पाहिजेच कंपल्सरी, पूर्ण इंग्लिश मध्ये चालत.
चला अबोली मन्नू.
का आपण असते ना आपडी आपडी मॉल असं आहे ना.
सुंदर आहे मॉल.
क्या बोला?
सुंदर आहे म्हटलं मॉल.
हा चला चला चला
ओय शंभू कुठे आलाय?
पप्पा. गाईज मी शोधत होती, मी माझ्याजवळ फोन नाही, मी शोधत आहे.
तुझा फोन माझ्या खिशात ठेवला, तू चालली गेली.
ऍपल तुझ्याकडे, तुझा तुझ्याकडे. गाईज काय करणार सांगा, असं होऊन जातं. हा चला भाऊसाठी शर्ट पाहिला मी.
हे बा, हा हे बा, हा एक पाहिलाय.
हा दाखव म्हणू. सो मी काय म्हणते, उन्हाळा लागला, जरा स्लीवलेस वगैरे असतील तर बघा ना. फुल बायांचं नकोय असं म्हणजे म्हणणं आहे.
अगं हे कधी घालतात? ते उन्हाळा दोन महिन्याचा आहे.
ओके तुला आवडलाय का मग डायनासोर? हत्ती बघ ना जरा.
एच एन एम आहे.
अगं याच्या नाही का, घे घे घे. सो गाईज जरा पोगी नाही आम्हाला आता आम्ही मोठं फॉग घेतले वाटते पोगीसाठी. घेतले का? गोड गोड गोडंबी. मुलींना खूप व्हरायटीज असतात. सो गाईज मुलींना ना खूप व्हरायटी असतात, खूप. अगदी हे घ्यायचं का ते, लहान असू द्या किंवा मोठे असू द्या, खूप.
ए असं घ्याय असं घ्यायचं का?
हा घे ना असा घे, बाबा सूट सारखा नाहीच आहे त्याच्याकडे असा.
हा एकदम वेगळं आहे.
सो खूप मुलांना काहीच नाही विचारणार, shirt pant T shirt pant या व्यतिरिक्त काहीच नाही.
Kajal घालून दाखव बरं त्याला. ए Kajal
सो गाईज एक ड्रेस फायनल केला गेला आहे टेडी बिअरचा आमच्या राणूसाठी. आमची राणू तयार झालेली आहे आणि आम्ही चुकून घुसून गेलो होतो मेन्स फिटिंग रूममध्ये. <laughs> शंभूचं चेंज करायचं होतं ना आम्हाला, मग आम्ही घुसून गेलो. शेवटी त्याने आम्हाला म्हटलं या तुम्ही बाहेर निघा, हे मेन्स फिटिंग रूम आहे. शेवटी मी आणि अबोली बाहेर निघालो.
हे बघ Kajal, हाय छान.
खूप व्हरायटीज आहे छान. मामाला आजच लुटून घ्यायचं का? नाही, पुढच्याला आलं तर मामाने आपल्याला पैसा खर्च केला पाहिजे. हा थोडंसं पुढच्या वेळेसाठी ठेवू आपण, चालेल? हा असं असतं, थोडं सांगावं लागतं, अजून छोटू आहे ना तो. पण लुटायचं मात्र मामाला नाही लुटणार तर कोणाला लुटणार की नाही मग. बाबू एक फोटो काढू बरं, छान उभा राहता.
चार्जर घेतला ना फक्त मोबाईलचा.
असं काहीच बघा, साडेपाच झालेले आहे आणि आता आम्हाला निघायचंय. राजे आमचे झोपलेले असतात, आल्यावरही झोपले होते. चला पप्पा नमस्कार करते. बाई आप तू ही घर.
आणि नमस्कार करणं चाललंय. आता आम्हाला निघायचं आहे. घड्याळात वाजले साडेपाच. सो फास्टमध्ये तुम्हाला घर दाखवून देते आणि निघूया. वैज हा आहे आमचा हॉल. त्यानंतर रूम टूर दाखवायची होती मला, दाखवली गेली नाही. बेडरूम असं मस्त मोठं आणि इकडचा एरिया स्पेस आहे, टॉयलेट बाथरूम आणि हे आहे आमचं किचन. सो आता इग्नोर करा, सकाळी सकाळी पसारा असणार आहे तुम्हाला माहितीच आहे. आणि देवघर जे आम्हाला आणायला अडचणच होती, मात्र एवढ्याच्यात आम्ही आणून छान देवघर इथे सेट झालंय.
आता आम्ही आलेलो आहे रांजणगाव गणपती.
अष्टविनायक पैकी पहिला गणपती रांजणगावचा गणपती बाप्पा मोरया.
शंभूची झोप झाली का?
झाले झाले, चला.
आम्ही आलोय रांजणगावचा महागणपती येथे, अष्टविनायकातला पहिला गणपती. हा
रांजणगाव तू पाहिला नाही याच्यापूर्वी?
पहिले आता काय आठवतोय?
नट्टी आहे म्हणा. डन डन आहे, डन डन.
कुठे अटी? हा अटी अटी.
हो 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 बेटा हो.
हा इतकी गार हवा आहे सकाळी सकाळी.
चला अष्टविनायक किशोर आम्ही रुमाल बांधू.
रुमाल बांधून घेतला शेवटी शंभूच्या डोक्याला. रांजणगावचा महागणपती, मग ओझरचा विघ्नेश्वर, मग गिरिजात्मक लेण्याद्री, थेऊरचा चिंतामणी, त्यानंतर मयुरेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर आणि वरदविनायक. चला पटापट, आपल्याला जास्त वेळ थांबायचं नाहीये.
नाही नाही,
हा टाइमपास, आपल्याला पुष्कळ वेळ होणार आहे घरी जायला. काय बेटा?
मून मून दिसतोय ना बॉल.
मून. हा तो पण तो मून दिसतोय. गणपती बाप्पांना पेढे घेऊन घ्या थोडेसे नैवेद्यासाठी.
मोठा पेढा कोणता आहे?
हा
कंदी पेढा एकशे वीस ला पावशेर.
हाय.
कंदी पेढा कलाकंद.
आणि हे काय? श्री क्षेत्र रांजणगाव,
आम्ही एकदम म्हटलं काय झालं.
श्री गुरुदेव दत्त. चला गणपती बाप्पा सर्व कार्यात यश मिळू द्या. छान लाकडी बांधकाम आहे जुनं. छान दर्शन झालं आमचं. फक्त मध्ये शूट न करता आल्यामुळे तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन नाही करू शकलो मी, पण दर्शन झालं छान. अंगारा वगैरे लावून झालाय. आणि सकाळची साडेसहाची वेळ असल्यामुळे जास्त काही गर्दीच नव्हती आई.
पण छान वाटतं इथे पण.
हा आणि हवा एकदम थंडगार आहे उन्हाळ्याच्या दिवसात पण. हे बघा असा इथला परिसर आहे.
हो, तो म्हणे ना प्रसाद आहे खूप छान असतो म्हणे, पण आपल्याला लवकर जायचं ना घरी.
हो इतक्या लवकर थोडी प्रसाद मिळेल साडेसहाला.
हो, आपल्या पुढे जायचं ना मग. शंभू.
चला शंभू,
चला सकाळची थंड बरोबर.
शंभू चला. शंभू
कधी मागत होती, कधी
नको नको नको.
शंभू शंभू मागे मागे.
हात नसतो लावायचा तिला.
ए माऊ बाय, माऊ बाय. शंभू माऊ पाहिली का? खाली पायरी पा कशी होती माऊ. चला हा चला मा
चला आता माऊला झाली ती येईल नंतर आपल्या बरोबर.
मा ये ग, ये ग मा. आली बघ, हे बघ. थांबा बापा थांबा, ये ग मा.
नाही, हात नाही लाव.
ऐ
हे चावेल, चावेल ना ती, हे चावेल ती.
हे धरा तुम्ही, हे धरा. हत्ती पुढे आहे, पुढे हत्ती.
काय म्हणता? सो गाईज इथे आहे दोन मोठे मोठे हत्ती, ज्या पाहून आम्हाला प्रचंड आनंद होतो.
हत्ती कुठे शंभू?
आणि सकाळी सकाळी साडेसहा वाजता छान गणपती बाप्पाचं दर्शन झालंय आणि सुरुवातच झालेली आहे गणपती बाप्पाचं दर्शन झाले.
तिथे.
पेढे घेतलेले मस्त. सो चला आता इथून पुढे जायचंय. आपला रस्ता तर तुम्हाला माहिती आहे सात आठ तास लागणार आहे. साडेबारा साडेबारा कशाला एक दीड होतील आम्हाला घरी पोहोचायला.
शंभू काय म्हणतो? काय काय रे शंभू काय?
लवकर निघायला हवंय.
हा दुसरा हत्ती.
दुसरा हत्ती, दुसरा
हा
पहिले पाना
म्हणू हत्तीला आवाज दे. चला कुठे बसताय फोटो काढायला?
खाली खोले खोले.
आजोबा बसले ना तसं.
आम्ही आलोय आता अहमदनगर येथे क्षीरसागर स्वामी महाराजांच्या मठात, वेदांत नगर.
क्षीरसागर महाराजांच्या मठात.
एका मुळीला तीन वट दैववृक्ष आले, जगातील आश्चर्य आहे.
सो गाईज आता आम्ही आलो होतो नगरला क्षीरसागर महाराजांच्या दर्शनासाठी.
मग पाहिजे थांब अगोदर याला फोन त्याचं झाकणात झाकणात
क्षीरसागर महाराजांच्या इथे तिसऱ्यांदा येण्याचा योग झालेला आहे आणि छान दर्शन झालं, प्रसन्न वाटतंय.
अरे
पाहून घ्या. काय शंभू?
काय लावलंय बघ, म्हणजे त्यांना उघडं काही नाही. नाही नीट व्यवस्थित लाव, कडक नको लावू.
पेया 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 पेढा हवाय ना, त्या पेढा दिसला बॉक्स.
हम्म. लावत नाही ते उघडते तू.
सो आता पुढे जायचंय आम्हाला शनी शिंगणापूरला. येता येता एक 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 स्टॉप करत करत आम्ही घरी जाणार आहे.
येताना म्हणजे रस्त्याने जाताना, घरी जाताना.
घरी जाताना शंभू गाईज आता बघा दर्शन झालं गाडी बसून आणि आता चाललंय झी न्यूज.
या युद्ध हो गया, आ गई, तो सोना काम आएगा हमारा सोने का दाम
शंभू काय खातोय?
की आशंका है क्या?
आणि मला लागली भूक, त्यामुळे आईच्या इथून आणले होते वेफर्स घ्यायचे, ते बसते मी आता खायला.
आम्ही आलोय शनी शिंगणापूरला, रस्त्यातच आहे म्हणून थांबलो होतो. काजलबाईंनी घेतली आहे शनिदेवाची पूजा.
हा हो घेतली पूजेचं सगळं घेतलं. चला चप्पल काढायला.
शंभू, शंभूने घेतलंय. काय शंभू हे? थांब शंभू हे काय बेटा?
ज्यूस ज्यूस
हा
कोणाचं काय तर कोणाचं काय असतं बाई.
काय अय शंभू माया बाई शंभू दिल्या.
ज्यूस नाही.
काय देताय तुम्ही? मराठीसाठी ज्यूस आहे. आणि आता आमचं झालंय शनिदेवाचं दर्शन. अरे अरे कसं गेले? चला चला भागोरे भागोरे भागोरे.
चल शंभू.
चलो, आता आम्ही ना जेवायला बसतो आहोत. औरंगाबाद मधलं हॉटेल शोधलं आहे आम्ही थाट भाट म्हणून. सो आता जेवण करायचं आहे. चाट आहेत काहीतरी हा. नंतर ही मस्त गोड कढी असते आणि मला असं वाटतं ही पातळ भाजी असावी. बटाट्याची भाजी आहे. नंतर ही राजमाची भाजी, पनीरची भाजी, आंब्याचा रस.
तू मागे सरक ना थोडासा, सरकता येईल तुला आता.
नंतर ही ज्वारीची भाकरी I think आणि त्याच्यावरती गूळ आहे, शिरा.
बाजरीची भाकरी आणि गोड.
ज्वारीची का बाजरीची असेल? बाजरी
ज्वारीच्या भाकरी कधी पण करतात.
नाही का? <laughs> बरं, ढोकळा वगैरे बाकी सगळं आहे. सो खूपच टेम्पटिंग आहे. आता आम्ही बसतो जेवायला.
शंभू, तू कशावर बसलाय? हत्तीवर. ओहो, आणि दुसरा पण एक हत्ती. हो, छान छान हत्ती, छान छान. आणि आई कुठे गेली? आई जे आऊ खाते का? हो का? म्हणून आम्ही बाहेर थांबलोय. आई आऊ खाते. पद्धतीने पुण्याचा आमचा प्रवास चांगला झाला, वापस आलेलो आहोत. रांजणगाव गणपतीचं दर्शन अतिशय सुंदर झालं. काजलच्या घरी अतिशय चांगला पाहुणचार त्यांनी केला. असं वाटतं दर महिन्याला जावं.
जावायचं पाहुणचार.
जावयाचा पाहुणचार चांगला गेला, असं वाटतं दर महिन्याला जावं.
आ, ये सब झूठ है, झूठ. ये मुंह पे नहीं है, सिर्फ मोबाइल में बोलने के लिए है.
काही का तसं व्हिडिओ मध्ये सांगावं लागतं, कारण तिची आई पण व्हिडिओ बघत असते.
<laughs> आई काय, सगळेच बघता, सगळे नातेवाईक.
तर तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.